नमस्कार, माझे नाव अमोल विष्णू कोळवले, मुक्काम पोस्ट शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. ही जे आपला केळीचा प्लॉट बघताय तुम्ही, हा केळीचा प्लॉट आपण 18 जून रोजी लागवड केलेली आहे. 18 जून 2023 रोजी लागवड केलेला आहे. ही केळीची रोपं राजन शाईन कंपनीची केळीची रोपं आहेत. हा केळीच्या रोपाचा प्लॉट राजन शाईन कंपनीचा आम्ही केळीचा प्लॉट बाहेर जाऊन बघितलेलं, त्यामुळं आम्हाला राजन शाईन कंपनी केळीची हा प्लॉट पसंत पडला, म्हणून आपण राजन शाईन केळीची रोपं बुकिंग केली. हा 1800 रोपांचा प्लॉट आहे. आपण याला सुरुवातीला केळीची लागवड करताना 7 बाय 5 अंतर सिलेक्ट केलेलं आहे. हे अंतर सिलेक्ट करताना सुरुवातीला डबल लॅटरल वापरलेले आहे. अंतर 7-5 का घेतलं की अंतर योग्य आहे, कारण 7 5 35 स्क्वेअर फूटचा स्क्वेअर फूट सापडतोय आणि 7 फूट अंतर पट्ट्यामधलं आहे, दोन्ही रोपामधलं 5 फूट अंतर आहे. आणि लागवड करताना सायंकाळी 4 वाजता अशी लागवड करून घेतलेली आहे, कारण त्या 18 जून रोजी पण टेम्परेचर होतं, त्यावेळेस काय पाऊस झालेला नव्हतं. आणि डबल लॅटरल करून बेड सुरुवातीला प्रॉपर सोडून घेतलेले आहे. बेडची हाईट साधारणतः 1 फुटावरूनच्या आसपास घेतला असेल, रुंदी 3 फूट घेतलेली आहे. आणि बेडवर लागवड केल्यामुळे काय झालेलं आहे, ह्या प्लॉटची मरची संख्या कमी झाली आहे. 1800 रोपामध्ये आपले 50-50 रोपं तुटाळ झाली असतील, त्यामुळे मरला पण फरक पडतोय बेडवर लागवड केल्यामुळे. आणि आपण रोपांची लागवड करताना ह्याला लिंबोळी पेंड आणि कार्बोफ्युरॉनचा असं बेसोडोस दिलता सुरुवातीला लागवड करतानंतर. आणि रोपांची लागवड झाल्यानंतर आपण काय केलं, प्रत्येक महिन्या जे रोप लावल्यानंतर जे ड्रिंचिंग करतो, मायक्रोरायझा आधी त्याच्यासोबत सॉईल चार्जर असू द्या, परत नंतर 19-19 असं वेगवेगळ्या खतांचं ड्रिंचिंग केलेलं आहे. ह्याला लहान रोप असताना प्रत्येक 4 ते 5 दिवसाला ड्रिंचिंग करत होतो आपण. याला ड्रिंचिंग केल्यामुळं काय झालं, रोप तुटाळी प्रमाण जास्त झालेलं नाही. आणि रोपांची लागवड केल्यावर गणेश सरांचं आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन भेटत होतं. गणेश सर येत होते, एक 10 ते 15 दिवसाला येऊन चक्कर मारायचे, काय प्रॉब्लेम असला तर सांगायचे. आणि ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण ह्या प्लॉटमध्ये वाढलेलं आहे. कशासाठी? कारण आपण ह्याला मळी, शेणखत आणि कृषी अमृत असं केळी लागवड करायच्या अगोदर 2 महिने एकत्र कंपोस्टिंग करून ठेवलेलं होतं. 4 ट्रेलर शेणखत, 2 ट्रेलर मळी आणि 25 ते 30 बॅगा कृषी अमृत असं त्याच्या पाणी मारून ठेवलं होतं की एक कमीत कमी एक 20 ते 25 दिवस ठेवलं असेल. त्यामुळे ते खतांचं टेम्परेचर कमी झालं, त्यामुळे पण रोपांची संख्या मरणं कमी झालेली आहे. आता आपण याला लागवड करताना सुरुवातीला रोप लावताना पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं तर पूर्ण बेड गार होईपर्यंत पाणी दिलं. रोप लागवड करताना नंतर पाणी कमी केलं आणि रोप लागवड झाली की एक दिवसाआड पाणी देत होतो. आता सध्याला या केळीच्या प्लॉटला एक दिवसाआड 4 तास पाणी चालू आहे. आज या केळीच्या प्लॉटला 10 महिने झालेले आहेत. 10 महिन्याच्या मानानं बघितलं तर या केळीच्या प्लॉटचा जर बुंदा बघितला आपण तर 40 ते 42 सेंटीमीटरपर्यंत सध्याला बुंदा आहे या केळीच्या प्लॉटचा. आणि हा पण हा घड बघतोय, या केळीच्या घडामध्ये साधारणतः 15 ते 16 फण्या पडल्या होत्या. आपण काय केलेलं आहे आता मार्केट बघून म्हणून म्हटलं ह्या फण्याकडं 12पर्यंत फण्या ठेवलेल्या आहेत. ह्या घडाचं जर सरासरी वजन केलं 30 ते 35 किलो आपला प्रत्येक प्लॉटमध्ये घड भेटतोय. 1800 मधल्या प्लॉटमधले एक 50 रुपये तुटाळ असतील, आपण 1600 जरी पकडले तरी 30 किलो घड म्हणून तरी केळीचं ॲव्हरेज चांगलं भेटून जाते. सुरुवातीला आपण केळीची जी rise N shine कंपनीची रोपं आलती, राजन शाईनची रोपं येताना आपल्याला काय झालं, रोपं येताना 4 ते 5 पानावर आलती. ह्या केळीच्या रोपाचा ट्रे 8 रोपाचा ट्रे होता, कारण 8 रोपाचा ट्रे घेतला की रोप थोडंसं उंचीनं मोठं येतं, उंचीनं रोप मोठं आले की तुटाळीचं प्रमाण कमी राहतं. आणि केळीची रोपं राजन शाईनची घेतली त्यावेळेस आली, ही रोपं येताना 30 किलोच्या क्रेटमध्ये आलती, असताना रोपं 4 ते 5 पानावर आलती. आणि हे केळीच्या प्लॉटमध्ये जर ह्याची वाढ चालू झाली, ज्यावेळेस कमळ बाहेर पडलं, ह्याला कमळावरती कमळामध्ये बंचेस स्प्रे मारलेले आहेत, बड इंजेक्शन केलेलं आहे, रिजंट वापरलेलं आहे इंजेक्शनमध्ये. आणि टेम्परेचर आता सध्याला टेम्परेचर 40 ते 42 टेम्परेचर आहे. ह्या केळीच्या घडाला जे प्रोटेक्शन केलेलं आहे आपण हे दिसतंय, म्हणजे जो पाला येतो केळीच्या घडावरती तो पालाच नॅचरली आपण असा पाठीमागं घडी मारला, घडी मारून त्याला व्यवस्थित बांधून घेतलेला आहे त्या प्लॉटला, केळीच्या घडांना. त्यामुळे केळीचा हा जी केळीचा प्लॉटचा जी दांडा आहे त्याला ऊन लागलेलं नाही. हा जी केळीचा प्लॉट आहे हा केळीच्या प्लॉटचा 1800 रोपाचा, साधारणतः माझा हा 1.5 एकरामध्ये 1800 रोपाचा प्लॉट आहे. हा केळीच्या रोपांचा रोपं लावल्यापासून आतापर्यंत हार्वेस्टिंगचा खर्च मला 2.5 लाख रुपये आलेला आहे. माझा खर्च जरा शेणखत हे जास्त वापरल्यामुळं थोडासा जास्त झालेला आहे इतरांपेक्षा, पण हा खर्च जे आहे मला एक खात्री आहे की हा प्लॉट जर आपला घड 30 ते 35 किलो भरला तर हा खर्च त्याच्यामध्ये कव्हर होऊन जाईल, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि येणारं उत्पन्न जर पाहिलं तर मला एक 50 ते 60 टन केळी बॉक्स पॅकिंगला जाईल असा एक अंदाज आहे. रेट पकडलेला आपण 20 रुपये आसपास जाईल, एक 10 ते 12 लाखाचं उत्पन्न होईल या 1.5 एकरामधून, अशी एक माझी आशा आहे. आणि या केळी क्षेत्रात सुरुवातीला आम्ही पहिल्यांदाच लागवड केलेली, पहिल्यांदा लागवड केल्यामुळं म्हटलं आता आपण राजन शाईनचीच निवड करू, कारण केळीला क्वालिटी प्लॉटला ह्या केळीच्या मरचं प्रमाण कमी राहतं आणि विशेष म्हणजे हा रोपाचा जो ट्रे येतो त्याचा ग्लास मोठा येतोय, क्वालिटी चांगली आहे. परत नंतर जसं रोप 3 ते 4 महिन्यावर जाईल तसं 2 पानामधील अंतर वाढत गेलं व्यवस्थित, काहीच प्रॉब्लेम नाही, रोगास कमी बळी पडतात.
हा जे आपण केळीचा घड बघताय, हा केळीचा घड rise N shine कंपनीचाच आहे. कारण या केळीचा घड अतिशय क्वालिटी कशामुळे दिसत आहे की आपण याला बंच स्प्रे मारलेला आहे आणि बड इंजेक्शन केलेलं आहे. हा पहिल्या केळीच्या फणीमध्ये 28 ते 34 केळींची संख्या आहे. हा याचा जी वादा बोलतो आपण, म्हणजे वादा जी दिसतो हे अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे. आणि हा घड आहे, या घडामध्ये 15 फण्या सुरुवातीला आलेल्या होत्या. 15 फण्या आल्यानंतर आपण काय केलं, खालून 3 फण्या कट केले, तिथे 1 2 3 फण्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. आणि नंतर इथे एक थंब ठेवलेला आहे. हा थंब ठेवला की काय होते, काय प्रॉब्लेम केळीच्या ह्या फणीला काय होणार नाही. जर बॉक्स पॅकिंगला आपली ही पण फणी जाऊ शकते. अशा तऱ्हेने ह्या केळीच्या घडाचं जर वेट पाहिलं 30 ते 35 किलो पर्यंत जाईल आहे. आणि विशेष म्हणजे आणखी एक वैशिष्ट्य तर हा rise N shine कंपनीचा बुंदा मजबूत होतो. बुंदा मजबूत झाल्यामुळे ह्याला कोणत्याही प्रकारचा आपल्याला बांधायची गरज पडलेली नाही किंवा टेकन देण्याची गरज जास्त प्रमाणात पडत नाही. हे एक rise N shine केळीचं वैशिष्ट्य आहे. माझं एक प्रत्येक शेतकऱ्याला म्हणणं आहे, ज्यांना कोणाला प्रथम केळीची लागवड करायची आहे त्यांनी rise N shine कंपनीच्या केळीची लागवड करावी असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण ह्या केळीच्या रोपाला क्वालिटी चांगलेली आहे. आपण हे केळीचा जर घड बघताय तर या केळीच्या घडामधील 2 फण्यातील अंतर चांगलं आहे. एका पहिल्या केळीच्या फणीमध्ये जवळजवळ 32 ते 34 केळ्यांची संख्या आहे. आणि कोणत्याही शेतकऱ्याला जर नवीन केळीची लागवड करायची असेल तर त्यांनी rise N shine कंपनीची केळीची लागवड करावी अशी माझी तर नम्र विनंती आहे. धन्यवाद.